रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजप आमदार राजू तोडसाम यांचा ढेमसा नृत्य सोहळा. दिवाळीच्या पावन सणानिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील आदिवासी समाज पारंपरिक गोंडी नृत्य सादर करतो. यंदाही आर्णी केळापूरमध्ये हा सण उत्साहात साजरा झाला.
भाजप आमदार राजू तोडसाम यांनी आपल्या निवासस्थानी ढेमसा नृत्य आयोजित केलं. या सोहळ्यात ते स्वतः सहभागी झाले आणि आदिवासी संस्कृतीचा अभिमान बाळगत गोंडी नृत्यावर ठेका धरला. सोहळ्यात स्थानिक रहिवाशी समाजासह अनेक नागरिकांनी सहभाग घेत उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. आमदार तोडसाम यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीनं रंगला, ज्यामुळे ढेमसा नृत्याची सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित झालं. आदिवासी परंपरेला प्रोत्साहन देताना आणि तरुण पिढीला सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरला. उपस्थितांनी आमदारांना या उपक्रमासाठी अभिनंदन केलं.